गेल्या दोन वर्षात मुलांच्या खेळण्यात व प्रकृतीमध्ये मोठा फरक पडलेला आहे. मुलांच्या शारीरिक विकासासाठी खेळांचे वातावरण वाढणे गरजेचे आहे. हे उद्दिष्ट राखून राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार कबड्डी लीगचे आयोजन करण्यात आले आहे. ही एक दिवसीय कबड्डी स्पर्धा येत्या तीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. कार्यक्रमाचे आयोजन भास्करराव टोम्पे निर्मित स्पोर्ट्स क्लब येथे झालेले आहे. विदर्भातून एकूण बारा संघांनी यात सहभाग घेतलेला असून नागरिकांनी या स्पर्धांचा आस्वाद घ्यावा असे आवाहन मंत्री बच्चू कडू यांनी केलेले आहे.
या कोरोनाच्या कालावधीमध्ये जे नुकसान आपल्या विद्यार्थ्यांचं स्पोर्टिंगच्या माध्यमातून झालेलं आहे ते आम्ही चांदूर बाजार निर्मिती स्पोर्टिंग क्लबच्या माध्यमातून आता येत्या तीस तारखेला कबड्डीचे खुले सामने आम्ही ठेवलेले आहे, साठ व वजन गटातले, साठ किलो वजन गटातले. आणि या सामन्यासाठी मी आपणाला सगळ्यांना आवाहन करतो की जिथे जिथे स्पोर्टिंग क्लब असेल त्यांनीसुद्धा या पद्धतीचे सामने सुरू करावे. आमचे स्पोर्टिंग क्लबचे जे खेळाडू आहे, जे खेळाडू बनवतात आहे ते आमचे गोरले सर, आणि त्या गोरले सरच्या माध्यमातून पुन्हा आम्ही दरवर्षी जे स्पोर्टिंग क्लबच्या माध्यमातून गेम घेत होतो ते गेम पुनश्च यावर्षी आम्ही सुरू केलेले आहे. तरी सगळ्यांना माझी हीच विनंती आहे की या स्पोर्टिंग क्लबच्या माध्यमातून सगळ्या खेड्यातल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा स्पोर्टिंगच्या माध्यमातून प्रगती व्हावी यासाठी हे गेम आम्ही सुरू केलेले आहे. आपण सगळ्यांनी प्रतिसाद या पद्धतीचा द्यावा. आमचे माननीय आमदार राज्यमंत्री बच्चूभाऊ कडूसुद्धा या गेमच्या माध्यमातून आपणा सगळ्यांच्या विद्यार्थ्यापर्यंत येणारच आहे. या प्रसंगी एवढेच सांगतो आणि आमच्या स्पोर्टिंग क्लब स्पोर्टिंग क्लबच्या निर्मिती स्पोर्टिंग क्लबच्या या गेम्सला पाहण्यासाठी सगळ्या ग्रामीण भागातून लोक यावे हीच यावेळेस विनंती करतो.
येत्या तीस ऑगस्टला आमच्या अध्यक्षांच्या वतीने आम्ही कबड्डीचे सामने ऑर्गनाईज केलेले आहे. गेल्या दोन वर्षापासून कोरोनामुळे जे कबड्डीचे था सामने थांबले होते, जे खेळाडू प्रॅक्टिसमध्ये म्हणजे प्रॅक्टिस नव्हते करू शकत, त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणून आम्ही आमच्या तालुक्यात कबड्डीचे सामने घेतलेले आहे. त्यामधील विदर्भातील पूर्ण बारा संघ इथं खेळायला येणार आहे. आमचे अध्यक्ष भास्करदादा टोम्पे व तसेच आपले राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या अथक प्रयत्न प्रयत्नानंतर आम्ही हा क कबड्डीच्या सामन्यांचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही तीस ऑगस्टला ऑर्गनाईज केलेला आहे. तर सर्वांना मी अशी विनंती करतो की सर्वांनी आमच्या सामन्याला भरभरून प्रतिसाद द्या.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.